नमस्ते, मी योगेश कुटे. letsup खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील akshay shinde याची जी कथित चकमक झालेली आहे, ही कथित चकमक शिंदे आणि फडणवीस सरकारला कायदेशीरदृष्ट्या जड जाण्याची चिन्हे आहेत. या चकमकीचा राजकीय फायदा उठवण्याचा प्रयत्न शिंदे आणि फडणवीस यांच्या समर्थकांनी केला. दोघांच्याही समर्थकांनी शिंदे आणि फडणवीस यांचे हातामध्ये पिस्तूल, रायफल, काय क्षेपणास्त्र घेतलेले फोटो सोशल मीडियामध्ये टाकले आणि आम्ही माफ करणार नाही अशा पद्धतीचा मेसेज एक देण्याचा प्रयत्न केला. एकूणच eknath shinde यांची प्रतिमा ही योगी आदित्यनाथ जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या जोडीला नेण्याचाच प्रयत्न या सगळ्या प्रकारातून आपल्याला दिसून आलेला आहे. अर्थातच जे जनसामान्य आहेत त्यांची देखील बरीच भावना अशीच होती की akshay shinde यालाच पोलिसांनी गोळ्या झाडून ठार मारावं. ज्या दिवशी हे प्रकरण उघडकीस आलं त्या दिवशी देखील मोठा जमाव बदलापूर स्थानकावर एका चुकीच्या मागणीसाठी रेल्वे स्थानकावर जमलेला होता. आणि कायद्याच्या राज्यामध्ये अशा गोष्टींना थारा नसतो. पोलिसांनीच अशा पद्धतीचं कृत्य करणं हे कायद्याला मान्य नसतं, न्यायालयाला मान्य नसतं आणि त्यामुळंच akshay shinde याच्या कथित चकमकीचा फायदा राजकीयदृष्ट्या उठवण्याचा प्रयत्न होईल, पण कायदेशीरदृष्ट्या तो होणार नाही. कारण उच्च न्यायालयाने जे काही प्रश्न विचारलेले आहेत हे प्रश्न टोकदार आहेत, हे प्रश्न वास्तव मागून घेणारे आहेत आणि त्याची उत्तरं देणं हे पोलीस यंत्रणेला सोपं जाणार नाही एवढं मात्र निश्चित. कारण ज्या पद्धतीची परिस्थिती akshay shinde याला न्यायालयात नेताना होती ती परिस्थिती तो हातातनं एखाद्या पोलिसाचं पिस्तूल हिरावून घेईल, तो पिस्तूल लॉक असताना तो त्या पोलिसावर उडवेल, मग 3 गोळ्या झाडल्या तर त्या 3 गोळ्यांचे काडतुसं कुठे आहेत, मग पोलिसांनी डोक्यामध्येच का गोळी झाडली, त्याच्या पायावर गोळी का झाडली नाही, अशा अनेक प्रश्नांची आता एक मोठी मालिका पोलिसांसमोर सुरू झालेली आहे. त्यामुळं ही जी चकमक आहे किंवा हा जो सगळा प्रकार घडलेला आहे तो ती खरी चकमक होती हे कोर्टापुढं सिद्ध करणं हे पोलिसांसमोर फार मोठं आव्हान असणार आहे. तर न्यायालयाने पोलिसांना नक्की काय कोणते असे जे 5 प्रश्न विचारलेले आहेत, या 5 प्रश्नांमुळं पोलीस हे अडचणीमध्ये येऊ शकतात. या प्रकरणातला एक थोडंसं एक योगायोग असं म्हणा की मुख्यमंत्री eknath shinde ज्यांच्या मतदारसंघामध्ये हा प्रकार घडला सगळे, ते श्रीकांत शिंदे, जो आरोपी तो akshay shinde आणि ज्यानं गोळी झाडली तो PI देखील शिंदे, असं सगळं शिंदे या नावाशी सगळा योगायोग या सगळ्या बदलापूर प्रकरणाशी जोडला गेलेला आहे. तर असे काही प्रश्न आहेत की ज्याची उत्तरं देताना आता CIDला तयारी करावी लागेल, ठाणे पोलीस आयुक्तांना तयारी करावी लागेल, सरकारी वकिलांना आणि गृह खात्याला देखील ही सगळी तयारी करावी लागेल. अन्यथा आधी म्हटलं त्या पद्धतीनं शिंदे आणि फडणवीस यांना हे प्रकरण कायदेशीरदृष्ट्या जड जाऊ शकतं.
पहिला प्रश्न, आरोपीच्या डोक्याला गोळी कशी काय लागली? हात किंवा पायावर पोलिसांनी गोळी का झाडली नाही? कारण कायदा असं सांगतो, रूल असं सांगतो की एखाद्याचा जीव घेण्याचा अधिकार पोलिसांना नाही, पण त्यांना त्यांच्या स्वसंरक्षणाचा अधिकार नक्की आहे. हे करत असताना जर तो प्रकार गाडीमध्येच घडला असेल किंवा जवळपासच त्यांचं अंतर फार जवळ असेल तर ही गोळी त्याच्या आरोपीच्या डोक्यामध्ये कशी गेली? कारण ते पोलीस ते त्याच्या पायावर देखील झाडू शकत होते, त्याच्या छातीमध्ये झाडू शकत होते. थेट डोक्यामध्ये म्हणजे त्याचा तातडीनं मृत्यू होणंच हे पोलिसांना अपेक्षित होतं का? याच्यासाठीचं समाधानकारक उत्तर शोधणं हे पोलिसांना जड जाऊ शकतं. दुसरा प्रश्न असा आहे की जो akshay shinde आहे ज्याला खरोखरीच पिस्तूल चालवण्याचा एक काय पूर्वानुभव होता? कारण पोलिसांचं हे जे पिस्तूल असतं हे अनेकदा लॉक असतं. ते लॉक उघडणं हे काही एरागावळ्याचं काम नसतं. पुन्हा ते पिस्तूल बरोबर पायावर लागणं, ती गोळी पायावर लागणं हे पण सोपं नाही आहे. आणि जेव्हा तो पिस्तूल हिसकावत होता तेव्हा आजूबाजूचे जे पोलीस त्याच्या बंदोबस्तासाठी होते ते काय करत होते असं देखील त्याचा उपप्रश्न पुढे येऊ शकतो. जर तो एखादा आरोपी जो आहे तो पोलिसांच्या हातातील किंवा त्याच्या कमरेवरील पिस्तूल ओढेपर्यंत काहीतरी क्षणांचा कालावधी गेला असेल, ही एक झटापट चालली असताना आजूबाजूचे जे पोलीस होते ते पोलीस नक्की काय करत होते असा तिसरा प्रश्न न्यायालयानं विचारलेला आहे. त्यामुळं जेव्हा जे मोरे उपनिरीक्षक आहेत त्यांनी हीच गोळी झाडलेली आहे आणि PI Shinde यांचं पिस्तूल तो akshay shinde ओढत होता, मग अशा वेळेस आजूबाजूला जे कोणी मंडळी होती ती नक्की काय करत होती याचं देखील उत्तर द्यावं लागणार आहे. दुसरी गोष्ट, कोणत्याही आरोपीला नेताना डोळे झाकलेले असतात किंवा त्याच्या तोंडावर बुरखा असतो आणि त्या आरोपीचा हात एका पोलिसाच्या हातामध्ये असतो. आता आरोपीला बेड्या घालायच्या नाहीत असा एक नियम सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे. हैदराबादमध्ये प्रियांका रेड्डी ही जी एक डॉक्टर मुलगी होती तिच्यावर देखील असा अत्याचार करून तिचा मृतदेह जाळण्याचा प्रकार घडलेला होता आणि त्या प्रकरणातील 3 आरोपींना देखील असंच पोलिसांनी गोळ्या झाडून ठार मारलेलं होतं. आणि त्याचवेळेस अशी शंका उपस्थित करण्यात आलेली होती की असं पोलीस नॅरेशन सांगतात की पोलीस सांगतात की आरोपी आमच्या ताब्यातून पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. मग प्रश्न असा उपस्थित होतो, मग पोलीस त्या आरोपीला बेड्या ठोकून का घेऊन जात नाहीत? म्हणजे त्या बेडीचं असं असतं, इथे बेडीचा एक भाग हा त्या आरोपीच्या हातामध्ये असतो आणि दुसरा भाग हा पोलिसाच्या हातामध्ये असतो, म्हणजे दोघांच्या हातात बेडी असते. त्यामुळं आरोपी पळून जाणं ही फारच कठीण आणि अशक्य गोष्ट होते.
त्या प्रियांका रेड्डीच्या प्रकरणात हाच मुद्दा उपस्थित आला आणि आता अक्षय शिंदेच्या प्रकरणात देखील तोच मुद्दा उपस्थित आलेला आहे. पोलिसांनी आरोपींना बेड्या का ठोकल्या नाहीत? याच्यावरती पोलिसांचा बचाव असा आहे की सर्वोच्च न्यायालयाने एका प्रकरणामध्ये आरोपींना पोलिसांनी बेड्या घालून न्यायालयामध्ये नेऊ नये किंवा इतर ठिकाणी नेऊ नये, बेड्या घालणे आरोपींचं मानहानी करणार आहे आणि अशा एका तरतुदीचा दाखला पोलीस अशा प्रकरणामध्ये एक दाखला एक बचाव म्हणून पोलीस घेत असतात. पण जर व्हिडिओ फुटेजमध्ये, CCTV फुटेजमध्ये जर अक्षय शिंदेला बेड्या घालून नेताना पोलीस जर आढळले तर पोलिसांसमोर हे देखील मोठं आव्हान असणार आहे. बेडी असताना त्यानं पोलिसांच्या हातातील पिस्तूल हिसकावलंच कसं? आणखीन असं गोष्ट आहे की या सगळ्या गोळ्यांचा हिशोब पोलिसांना द्यावा लागतो. म्हणजे अक्षय शिंदेनं किती गोळ्या झाडल्या, पोलिसांनी त्याच्यावाला ठार मारताना किती गोळ्या झाडल्या आणि या गोळ्या झाडतानाचं एक फोरेन्सिक एक त्याचा रिपोर्ट आलेला असतो, किती अंतरावरनं गोळी झाडली, किती वेगानं ती गोळी गेली, कुठे लागली, असा एक फॉरेन्सिक रिपोर्ट त्या फॉरेन्सिक लॅबमधनं तो घ्यावा लागतो. त्यामुळं तो त्या रिपोर्टमधनं देखील अनेक बाबी या पोलिसांसाठी अडचणीच्या ठरू शकतात. अर्थात एवढा मोठा निर्णय घेताना किंवा चकमक करताना पोलिसांचं कोणाशी बोलणं झालं होतं का, ते फेस टाईमवर म्हणजे ॲपलच्या फेस टाईमवर कोणाशी बोलले होते का, त्यांना काही कोणाचा आदेश होता का, कोणाचा निरोप होता का, राजकीय लागेबांधे त्याच्याशी होते का, अशा साऱ्या प्रश्नांची उत्तरं न्यायालय पोलिसांना मागणार आहे, गृह खात्याला मागणार आहे. त्यात पुन्हा आधी म्हटलं त्या पद्धतीनं याचा एक जो राजकीय प्रोपोगंडा करण्यात येत आहे की शिंदे फडणवीस यांच्या राज्यामध्ये पोलीस आरोपींना असंच ठार मारलं जाईल, याच्या प्रोपोगंड्याचा देखील तोटा या सगळ्या केसमध्ये सरकारी यंत्रणांना होऊ शकतो. त्यामुळे हे प्रकरण तात्पुरतं जनसामान्यांना थोडंसं त्यांच्या भावनांना वाट करून देणार जरी असेल तरी कायद्याच्या कसोटीवर हे सिद्ध करणं फार अवघड होईल. आता तुम्ही म्हणाल की अशा आरोपींचं करायचं काय, न्यायालयामध्ये खटले चालतात व वर्षानुवर्षे त्याच्यावर निर्णय होत नाही, मग अशा आरोपींना सरकारनं पोसायचं का, हा प्रश्न अनेक नागरिकांच्या मनामध्ये येतो. पण अशा पद्धतीचं जरी यंत्रणा आपल्याकडे असेल तर त्या यंत्रणेमध्ये सुधार करता येतो. त्याच्यावरती द्रुतगती न्यायालय असा मार्ग आहे, न्यायालयाला विनंती करू शकतो तुम्ही फास्ट ट्रॅकमध्ये हा खटला चालवा. त्यामुळं पोलिसांनीच एका आरोपीला मारणं हे कायद्याच्या कसोटीवर टिकत नाहीत, कायद्याच्या राज्यामध्ये ते चालत नाहीत. त्यामुळे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही शिंदे फडणवीस सरकारला द्यावी लागतील आणि त्यातून जर या प्रकरणात जर पुन्हा पोलीस यंत्रणा जर अडकली तर पुन्हा पोलिसांचं मनोधैर्य खच्ची होऊ शकतं, असा दुहेरी तोटा या सगळ्या प्रकरणाचा आहे. त्यामुळे हे प्रकरण शिंदे फडणवीस यांना प्रूव्ह करणं अतिशय कठीण आहे एवढं मात्र निश्चित. तुम्हाला काय वाटतं की खरोखरीच ही जी चकमक आहे ही चकमक योग्य होती का किंवा आवश्यक होती का? तुमचं मत सांगा. माझं मत आहे ही चकमक गरजेची नव्हती आणि आवश्यक नव्हती. पोलिसांचं उलट खच्चीकरण अशा चकमकीमधनं होतं असं मला वाटतं. तुमचं मत जरूर कळवा आणि पाहत राहा letsup marathi.